भारत आणि अमेरिका यांच्यामधल्या नेमकं व्यापार कराराचं काय होतं, कारण पुढच्या काही दिवसांमध्ये दोन्ही देशांमधला व्यापार करार जाहीर होण्याची किंवा त्याची माहिती पुढे येण्याची दाट शक्यता आहे. जर समजा अमेरिकेनं आयात शुल्क कमी केलं तर भारतातून कापड निर्यातीला चालना मिळू शकते आणि याचा थेट परिणाम, त्याचा थेट आधार आपल्या देशातील कापूस बाजाराला मिळू शकतो. पण त्यावेळी म्हणजे ज्यावेळी आपल्याला व्यापार कराराची माहिती पुढे येईल त्यावेळेस आपल्याला स्पष्टपणे सांगता येईल की नेमका याचा कापूस बाजाराला कितपत आधार मिळेल. परंतु एकतीस डिसेंबरपर्यंत तरी कापसाची आयात खुली आहे. आपण हे घटक गृहीत धरू शकतो, कारण सध्या हा घटक लागू आहे की आयात खुली केलेली आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचे भाव दबावात आहेत. असं असताना देखील भारतातले बाजारभाव आपल्याला स्थिर दिसून येत आहेत. एकीकडे कापसाची बाजारातली आवक वाढते आणि दुसरीकडे दर पातळी आपल्याला काही ते स्थिरावलेली दिसते. त्याचं महत्त्वाचं कारण आहे देशातलं उत्पादन घटलेलं आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबरपर्यंत तरी कापसाच्या दरामध्ये फार मोठी सुधारणा होण्याची शक्यता कमीच आहे. परंतु या पुढच्या टप्प्यामध्ये म्हणजे एकतीस डिसेंबरपर्यंत सीसीआयची खरेदी नेमकी किती होती हे देखील पाहावं लागेल, कारण सध्या बाजारामध्ये जो कापूस विक्रीसाठी येतोय त्याची गुणवत्ता बऱ्यापैकी आहे, चांगला गुणवत्तेचा कापूस येतोय, त्यामुळे पुढच्या टप्प्यात सीसीआयची खरेदी वेग घेण्याची दाट शक्यता आहे. सीसीआयची खरेदी सुधारल्यानंतर आपल्याला खुल्या बाजाराला देखील आधार मिळेल आणि जर समजा पुढच्या एक अर्धा दिवसांमध्ये भारत आणि अमेरिका यांच्यामधला व्यापार कराराच्या जर अटी आणि शर्ती पुढे आल्या आणि जर अमेरिकेने भारताच्या कापड आयातीवरचं शुल्क कमी केलं तर याचा थेट परिणाम, त्याचा थेट आधार आपल्या देशातल्या कापूस बाजाराला देखील मिळू शकतो.